सोळा दोन दोन हजार पंचवीसचे बाजारभाव. गवार पन्नास ते ऐंशी रुपये, भेंडी वीस ते पंचेचाळीस रुपये, टोमॅटो पाच ते बारा रुपये, वाटाणा पंधरा ते पंचवीस रुपये, घेवडा दहा ते वीस रुपये, दोडका वीस ते पस्तीस रुपये, मिरची तीस ते पन्नास रुपये, भोपळा चौदा ते पंचवीस रुपये, काकडी दहा ते पंधरा रुपये, हिरवी काकडी दहा ते चौदा रुपये, फाफडा दहा ते वीस रुपये, कारले पंधरा ते पंचवीस रुपये, डांगर पाच ते दहा रुपये, फ्लावर पाच ते दहा रुपये, कोबी तीन ते पाच रुपये, वांगी पंधरा ते तीस रुपये, ढोबळी पंधरा ते तीस रुपये, तोंडली पंधरा ते पंचवीस रुपये, शेवगा पंधरा ते पंचेचाळीस रुपये, चवळी पंधरा ते वीस रुपये, घोसाळी दहा ते वीस रुपये, कोथिंबीर तीन ते सात रुपये जुडी, मेथी पाच ते आठ रुपये जुडी, शेपू तीन ते सात रुपये जुडी, पुदिना तीन ते पाच रुपये जुडी, बीन्स वीस ते तीस रुपये, भुईमुग शेंग तीस ते पन्नास रुपये, गाजर पंधरा ते वीस रुपये, बीट पाच ते दहा रुपये, ढेमसे दहा ते पंचवीस रुपये, आले पंधरा ते तीस रुपये, भरीत वांगे दहा ते वीस रुपये, जळगाव वांगे पंधरा ते तीस रुपये, पालक तीन ते सात रुपये जुडी, कांदापात चार ते आठ रुपये जुडी, स्वीटकॉर्न बारा ते अठरा रुपये, कलिंगड सहा ते बारा रुपये, खरबूज दहा ते अठ्ठावीस रुपये, भगवा झेंडू तीस ते पंचावन्न रुपये, पिवळा झेंडू तीस ते चाळीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.